शुभम गट्टे जालना निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
ज्या क्षणाची उत्सुकता होती,
केतन गाडे पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये तयार आहे. रावसाहेब राजगे पालघर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
महाराष्ट्र केसरी माती विभाग आणि गादी विभाग सात वाजता चालू होणार. शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी बावन विषयामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक दिनेश गुंड सरांनी आता सूचना केलेली आहे.
अमितजी चौरे उद्योजक, आकाशजी कळमकर उद्योजक, विकी कानडे,
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष व उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन भाऊ काशीद यांचे देखील मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत.
सिद्धेश्वर जगताप,
त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन बसायचे.
पर एक मिनिट परशुराम, मातीवरच्या कुस्त्या एकदा अनाऊन्स करून ठेवा.
विजयजी जगताप,
पहिली फेरी परशुराम.
ऐका जरा शांतता राखा. तमाम कुस्ती शौकीन, महाराष्ट्र केसरी गादी विभाग मॅच क्रमांक दोन वरती पहिल्या फेरीला आत्ताच स्पर्धा प्रमुख आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक प्राध्यापक दिनेशजी गुंड सरांनी सात वाजता कुस्त्यांना प्रारंभ होईल. पहिली फेरी पैलवान हर्षवर्धन सोनवणे धुळे रेड कास्ट्यूम, बालाजी मेटकरी मुंबई शहर blue costume, Om Singh Chandrapur red costume, Dheeraj Baraskar Dharashiv blue blue costume, Pratik Deshmukh Pune जिल्हा red costume, Vaibhav Mane Parbhani blue costume, Sameer Desai Kolhapur red costume, Ramchandra Kamble Solapur blue costume, Hanuman Nirgude Hingoli red costume, Sagar Kharat Solapur blue costume, Shivraj Rakshe Nanded red costume, Rahul Sod Washim blue costume. पहिल्या फेरीतील पैलवान तयारीला लागा.
संतोष पडळकर लाल पट्टी विरुद्ध शेख पलवान सोलापूर निळी पट्टी. एकोणऐंशी किलो माती विभाग आकडा क्रमांक दोन वरती.
पुढची पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर दोन वरती आहेत प्रमुख पाहुणे
महाराष्ट्र केसरी माती विभाग पहिली फेरी युवराज
विजू शेठ जगताप, शिवू शेठ जगताप, योगेश खताळ, सनीजी करपे, विशालजी पवार, मनोज शेठ कराळे, भागवत कोरधने व मनोज कराळे या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर दोन वरती यायचे.
वि
आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
विकासजी मिरगे, रवी माधुरे, करण गावडे, गणेश खंदारे उपस्थित आहेत.
तानाजी झुंझुरके पुणे शहर लाल पट्टीमध्ये विरुद्ध महेंद्र गायकवाड सोलापूर निळी पट्टीमध्ये महाराष्ट्र केसरी माती विभाग सात वाजता चालू होणार आहे.
त्यांचं हार्दिक स्वागत.
आपण तयार राहायचं आहे.
जगदीश पटकर वर्धा लालपट्टी विरुद्ध पैलवान संदीप मोठे सांगली निळेपट्टीमध्ये. दीपक बदन ठाणे शहर लालपट्टीमध्ये, गणेश कुंकुले सातारा निळेपट्टीमध्ये.
हॅलो विशाल पवार
सागर डहारे नागपूर लाल पट्टी आणि अक्षय भोईर कल्याण निळी पट्टी.
सुमित गबाई अकोला लालपट्टीमध्ये,
लालच्या क्रमांक एक वरती चला ताबडतोब.
कुस्ती लावण्यासाठी.
वेताळ शेळके सोलापूर.